केलाय सुदर्शन घुलेचा सगळ्यांचा मर्डर केलाय.
एक मिनिट, आता विलास, आता मला खरंच बोलू दे.
तुम्ही महाराष्ट्राला सांगितलं, सनसनाटी निर्माण केली. किती सनसनाटी निर्माण केल्या?
सनसनाटी तुमच्या लोकमतनी केली, विलास बडेच्या लोकमतनी केली, मी केलेली नाही.
नाही, नेव्हर एव्हर नाही.
ते जे ट्विट केलंय ना मी, आता ते काढ, ते ट्विट काढ, माझं ट्विट काढ, ते मी कोणाला ट्विट केलंय ते बघ.
आम्ही सांगितलं ते भिकारी होते, जे मेले ते भिकारी होते.
लोकमतचा रिपोर्ट आहे की नाही बघूया.
बरं जाऊ द्या ना ताई, मला काय म्हणा,
चल आता काढ. नाही नाही, जाऊ द्या कशाला, नाही नाही नाही, जाऊ द्या नाही. आता ते लोकमतचं ट्विट काढच, शोधून काढते आणि कोणाच्या ट्विटला मी रिट्विट केलंय ते पण आपण शोधून काढूया. चल आता पुढे बघू ना, काढ माझं ट्विट, काढ ना.
बर
तुझ्याकडे तर तुमची अख्खी यंत्रणा आहे ना, काढा पटकन 2 मिनिटात. नाही तर मी वाचून दाखवू का? दाखवू का ते ट्विट माझं?
बरं जाऊ द्या ताई, मला सांगा ना, थोरात यांचा देशमुख हत्या प्रकरणात काय संबंध आहे एकदा सांगा महाराष्ट्राला.
दाखवू? लोकमतचं आर्टिकल होतं, माझं नव्हतं ते.
कारण काय झालंय, सगळ्यांना असं वाटतंय की थोरातांचा काहीतरी संबंध आहे. तुमच्या त्या ट्विटमुळे खूप मोठा गैरसमज निर्माण झालाय. एकदा क्लिअर होऊ द्या.
थोरातांच्या अध्यक्षतेखाली त्यांचा पोस्टमॉर्टम झाला हो की नाही? झाला ना?
मग मला तेच सांगा त्या.
ठीक आहे, ऐकून घ्या परत.
हा,
त्याच्यानंतर पोस्टमॉर्टम नंतर मी त्यांना फोन केला होता, मी त्याची माहिती घेतली होती आणि फोनवर त्यांनी मला जी माहिती दिली होती की त्यांना 56 अमुक अमुक ठिकाणी लागलेलं होतं, पण त्यांच्या डोळ्यावर, आणि मला म्हणून हे खटकलं जास्त, हे सुद्धा मी तुला 15-20 मिनिटाचा जो आपला कॉल झाला त्याच्यात हे सुद्धा सांगितलं होतं की डोळ्यावर 25 मारले गेले आणि काळे निळे झाले होते. याच्यावर सुद्धा मी तुला सांगितलं मगाशी आपल्या 15-20 मिनिटाच्या कॉलमध्ये की हे ब्लॅक अँड ब्लू झालेले नव्हते. आता लोकांना कळतं, जर असेल ना तर अशोक थोरातांनी त्याचे जे फोटो होते ना पोस्टमॉर्टमचे जाहीरपणे दाखवावे, मग लोकांना कळेल की हे ब्लॅक अँड ब्लू होते, ते रक्त साकळलेल्याचे फोटो होते का खरोखर ते जे जाळले गेले असं जे म्हटलं गेलं ते होते की नाही, हे लोकांना आता फोटो देखील रिलीज करा, तू करून घे त्यांच्याकडनं, अशी मी तुला विनंती करते.
नाही, मी तर त्यांना केला कॉल, ते परदेशात आहेत.
म्हणून मग अशी शंका येते मनात. आणि हे सुद्धा नाही नाही विलास, एक मिनिट आता ऐकून घे.
मी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही केलेल्या आरोपांच्या संदर्भात त्यांचं उत्तर घेण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही विलास, मी ना नाही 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 मी समाजकार्यात मी लढते ना, समाजकार्यात नाही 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 काम नाहीये.
पत्रकार म्हणून माझं ते काम आहे की एखाद्याबद्दल आरोप झाल्यानंतर त्याचं म्हणणं सुद्धा जाणून घेण्याचा.
पत्रकार म्हणून जेव्हा 20 मिनिटं चर्चा होते ना, 20 मिनिटं आपली चर्चा होते ना, तेव्हा पण प्रश्न विचारता आले असते. पण तुला सनसनाटी करायची आहे, तुला सनसनी करायची आहे, मी कसा बोललो कसा आर्ग्यू केलं दाखवायचंय म्हणून ते तू करतायस.
हे महाराष्ट्राने बघितलं ताई, तुम्हाला किती राग येतो प्रश्न विचारल्यावर.
ऍब्सोल्युटली प्रश्न नाही विचारले, प्रश्न नाहीये हे विलास.
आज महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. नाही, तुम्ही चिडलात ताई, तुम्ही चिडलात,
तू 100% का नाही चिडणार, कारण जो कळकळीने लढतो ना तो मोटिवेटेड तुमच्यासारखे प्रश्न नाही विचारत.
कारण तुम्हाला प्रश्न ऐकून घ्यायचा आहे, फक्त लोकांवर आरोप करायचे, कुठल्या प्रश्नाला उत्तरदायी नाही मी असं नाही ना ताई.
ए
तुम्हाला प्रश्न विचारले जातील ना, पत्रकार प्रश्न विचारणार ना ताई.
अरे मी प्रश्न विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं, तुझ्या सगळ्या प्रश्नांना 20 मिनिटं मी उत्तर दिलं, तेव्हा विलास बडेने मला काही विचारलं नाही.
अहो रोज ट्विट करताय तुम्ही, भल्या भल्यांना तुम्ही हे करताय, मला दोन प्रश्न विचारले तर एवढा राग यायची काय आवश्यकता ताई?
तर आता तुझा कार्यक्रम किती वेळ चालू दे,
ताई, पुरावे मागितले, माझं पत्रकार म्हणून काम आहे ताई.
आपण जेव्हा बोललो, नाही नाही, आता मला सांग, 20 मिनिटं आपण चर्चा केली तेव्हा हे प्रश्न तुम्हाला का नाही विचारले?
20 नाही ताई, बरं माझा वेळ संपलाय ताई. ताई ऐका ना,
तुझा आता का वेळ संपला? नाही संपला पाहिजे. तुम्हाला आता प्रश्नाचं उत्तर दे की 20 मिनिटं मला जेव्हा तू बोललास आणि मी पदोपदी तुला समजावलं की सरकारच्या शासनाचा रिपोर्ट वाचला,
आता 35 मिनिटात मी तुम्हाला महाराष्ट्राच्या समोर प्रश्न विचारले ताई. मी तुम्हाला विचारलं पुरावे द्या ताई, पुरावे आहेत का तुमच्याकडे?
मी पण तुला शांतपणे विचारतेय.
मी तुम्हाला पुरावे म्हणायचं नाही का ताई?
मी विलास बडेला प्रश्न विचारतेय की मला तू प्लीज सांग की तुला मी जेव्हा फोनवर बोलले, नाही, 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 मला एक तर तू हा माझ्यावर कार्यक्रम केला ना, तेव्हाच मला कळलं.
तुम्ही ऐका ना, ऐका ना ताई, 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझा वेळ संपलाय, माझा वेळ संपलाय, तुम्ही चिडलेला आहात, पण नक्की मी तुमचा मी तुमचा अर्धा तासाचा पुन्हा इंटरव्ह्यू करतो.
आता का नाही चिडले मी. आता मी शांत बसते. मी अगदी शांतपणे, नाही.
महाराष्ट्राला ऐकू द्या एकदा, एकदा महाराष्ट्राला ऐकू द्या.
नाही, नाही, मी अगदी शांतपणे बोलतेय.
तुम्ही मला मुलाखत देणार आहे, प्रॉमिस करा मला, प्रॉमिस करा मला, प्रॉमिस करा, मुलाखत देणार का?
विलास बडेंनी हे प्रश्न
आता वेळ संपलाय माझा, माझा वेळ संपलाय. Thank you.